ऋतुजा, मी आता एक निर्णय घेतलाय. मी सिंधूला आणखीन एक चॅलेंज देणार आणि जर तिने हे चॅलेंज पूर्ण केलं तर मी स्वतःहून तिचं राघवशी लग्न लावून देईन. आम्ही बोललो, विषय फुल स्टॉप. आमच्या या निर्णयापुढे कुणीही काहीही बोलायचं नाही. ऋतुजा, तू ऐकलंस ना राघव काय म्हणाला ते? हे त्याचं आयुष्य आहे आणि त्याला जसं वाटेल ना तसं तो जगेल. काय म्हणाला तो आपल्याला? तुम्ही कोणीही माझ्या आयुष्यात हस्तक्षेप करू नका, त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे. मीही बघते आता सिंधू माझं हे चॅलेंज कसं पूर्ण करते ती.